कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना सूचना. कन्नड तालुक्यातील खातखेडा गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष नुकसानस्थळी जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीची अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक असल्याने अंबादास दानवे यांनी तात्काळ पंचनामे करण्याची संबंधित.